Vaishnavi Hagwane हिने आपल्या राहत्या घरात आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. तिने प्रेमामध्ये लग्न केलं होतं. शशांक हगवणे हा तिचा पती. मात्र पहिल्यापासूनच कसपटे कुटुंब म्हणजे वैष्णवीच्या माहेरच्या लोकांना शशांक पसंत नव्हता. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्यासाठी दुसरीकडे स्थळ पाहिलं होतं. मात्र जिथे स्थळ पाहिलं तिथे वैष्णवीला शशांक हगवणे धमक्या द्यायचा. तू दुसऱ्याशी लग्न केलंस तर तुला आणि त्यालाही मारून टाकेन, तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेन, अशा धमक्या वैष्णवीला वारंवार दिल्या जात होत्या. ती जिच्या मोबाईलवरून चॅटिंग आणि कॉल रेकॉर्ड रेकॉर्डिंग असल्याचं पोलिसांना आढळून आलं आहे. वैष्णवीचे दुसऱ्याशी लग्न होऊ नये म्हणून शशांकचं तिचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. काही ठिकाणी धमक्या देऊन तिच्याशी लग्न करू नको असंही सांगण्यात आल्याची माहिती मिळत होती. कसपटे कुटुंबियांना स्थळ बघण्यासाठी सुरुवात केली होती वैष्णवीला. मात्र शशांक ज्या मुलासोबत वैष्णवीचं लग्न होणार होतं त्याच मुलाला फोन करून धमकी देत असायचा. वैष्णवीच्या अट्टहासापुढे मामाही हतबल झाला होता. वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की लग्नाला सगळ्यांचा विरोध असल्यामुळे मामा म्हणाले होते की लव्ह मॅरेज आहे, त्याला सगळ्यांचा विरोध होता. घरच्यातील सगळ्यांचा विरोध असल्यामुळे वैष्णवीच्या मामाने लग्नासाठी दुसरा मुलगा पाहण्याचं तिला सांगितलं होतं. मात्र ती ऐकत नव्हती आणि हगवणे कुटुंब पण प्रत्येक वेळेस तिला धमकवत होतं. शेवटी तिने पळून जाण्याचा निर्णयसुद्धा घेतला होता. मात्र तिचे वडील आनंद ॲडमिट असल्यामुळे शशांक तिच्या घरी आले आणि आपण पळून जाईन असं म्हटल्यानंतर शेवटी घरच्यांनी समजवलं आणि कसपटे कुटुंबांनी ती स्वतःच्याच मुलीचं शशांकसोबत लग्न लावण्याचा निर्णय घेतला. लग्नामध्ये एकवीस तोळे सोने, चांदीची भांडी आणि आलिशान गाडीसुद्धा देण्यात आली होती. लग्नामध्ये करोडो रुपये खर्च केला, मात्र मुलीच्या सुखासाठी ते हतबल होऊन त्यांनी सगळं दिले. शेवटी वैष्णवीचं जे व्हायचं तेच झालं होतं. मुलीला समजवून पण ती ऐकली नाही. शेवटी मात्र सासरच्या हगवणे कुटुंबाच्या छळाचा ती बळी झाली आणि त्यांनी तिचा छळ करून खून केल्याचं आता उघड होत आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.